कृष्णा. एका गावी जिथे हिरवीगार शेते आणि शांत वाहणाऱ्या नद्या होत्या, तिथे एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याचे नाव होते कृष्णा. कृष्णा दिवसभर आपल्या शेतात खूप कष्ट करायचा. त्याला दोन मुले होती, राम आणि श्याम. दोघेही वडिलांना शेतीत मदत करायचे. एके दिवशी कृष्णा आपल्या शेतात नांगरणी करत असताना त्याला जमिनीखाली काहीतरी चमकताना दिसले. त्याने कुदळीने ती जागा खणली आणि त्याला एक मोठे मातीचे मडके सापडले. त्याचे हृदय धडधडू लागले. त्याने मडक्याचे झाकण उघडले आणि आत पाहिले. ते मडके सोन्याच्या मोहरांनी खचाखच भरलेले होते. कृष्णाला क्षणभर काय करावे हे कळेना. त्याने आजवर इतके सोने कधी पाहिले नव्हते. त्याला लगेच आपल्या गरिबीची आठवण झाली. आता आपले सगळे दुःख दूर होणार असे त्याला वाटले. तो घरी गेला आणि पत्नीला आनंदाने ही गोष्ट सांगितली. पत्नी म्हणाली, देवाचे आभार, पण हे धन आपले नाही. नक्कीच कोणाचे तरी हरवलेले असणार. आपण ते परत केले पाहिजे. कृष्णाला पत्नीचे बोलणे पटले. तो म्हणाला, अगदी बरोबर बोललीस तू. हे धन ज्या कोणाचे असेल त्याला ते परत करणेच योग्य आहे. दुसऱ्या दिवशी कृष्णा आणि त्याची पत्नी गावातील पाटलाकडे गेले. त्यांनी पाटलांना मडक्यात सापडलेल्या सोन्याच्या मोहरांविषयी सांगितले. पाटलांना कृष्णाचा प्रामाणिकपणा पाहून खूप आनंद झाला. त्यांनी गावात दवंडी पिटवून हरवलेल्या धनाच्या मालकाला शोधायला सांगितले. अनेक दिवस उलटले, पण त्या धनाचा मालकही सापडला नाही. पाटील आणि गावकऱ्यांनी कृष्णाला ते सोने स्वतःच ठेवून घेण्याचा आग्रह केला. ते म्हणाले, कृष्णा, तू खूप प्रामाणिक आहेस. देवानेच तुला हे धन दिले आहे. तू आणि तुझ्या मुलांनी आता सुखात जगावे.
पण कृष्णा तयार नव्हता. तो म्हणाला, नाही पाटील, हे माझे धन नाही. ज्याचे असेल त्याला ते मिळायलाच हवे. अखेरीस काही महिन्यांनी एक वृद्ध माणूस गावात आला. त्याने पाटलांना भेटून सांगितले की त्याचे सोन्याचे मडके हरवले आहे. त्याने मडक्याची आणि मोहरांची बरोबर ओळख पटवली. पाटलांना खात्री झाली की हाच त्या धनाचा खरा मालक आहे. त्यांनी ते मडके त्या वृद्ध माणसाला परत केले. वृद्ध माणसाला खूप आनंद झाला. त्याने कृष्णाच्या प्रामाणिकपणाची खूप प्रशंसा केली आणि त्याला काही मोहरा बक्षीस म्हणून देऊ केल्या. कृष्णाने ते बक्षीस नम्रपणे नाकारले आणि म्हणाला, मला कोणतेही बक्षीस नको. दुसऱ्याचे धन त्याला परत करण्यातच मला आनंद आहे. कृष्णाच्या या प्रामाणिकपणाची गोष्ट सगळ्या गावात पसरली. त्याचे खूप कौतुक झाले. लोकांनी त्याला खरा धनवान माणूस म्हटले. या कथेवरून हे शिकायला मिळते की प्रामाणिकपणा सर्वात मोठे धन आहे. ते कधीही लपत नाही आणि त्याचे फळ नेहमीच चांगले मिळते. कृष्णा गरीब असला तरी त्याच्या प्रामाणिकपणामुळे तो सगळ्यांच्या हृदयात श्रीमंत बनला होता. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.